नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आता एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. सोबतच या मालिकेमध्ये आता एका अभिनेत्रीची एंट्री देखील पाहायला मिळणार आहे. मात्र या एंट्रीवर आता प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आगामी भागात आपल्याला अभिनेत्री रेवती लेले हिची एंट्री पाहायला मिळणार आहे. रेवती या मालिकेमध्ये अमृता हे पात्र साकारणार आहे आणि ती खलनायिकी भूमिकेत असणार आहे. या मालिकेच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की यशची आई तुझ्या अमृतासाठी मी माझ्या यशची मागणी घालायला आले असं म्हणताना दिसते, तर दुसरीकडे यश हा कावेरीवर असलेल्या प्रेमाची कबुली देणार आहे. मात्र मालिकेत आता अमृता आल्याने यश आणि कावेरीच्या आयुष्यात येणार अमृता नावाचं संकट असं कॅप्शन स्टार प्रवाहाने या प्रोमोला दिलं आहे. मात्र मालिकेत अमृता या पात्राची एंट्री झाल्याने प्रेक्षकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. हा ट्विस्ट अजिबात आम्हाला आवडलेला नाहीये. स्टार प्रवाहवाले नवीन कलाकारांना संधी न देता तेच तेच कलाकार पुन्हा का घेतात, विलन पण सेम जुनी ॲक्ट्रेस असे म्हणत प्रेक्षकांनी मालिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. तर या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.